आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुंबईतून एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची घोषणा याच आठवड्यात होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मुंबई महापालिकेसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर ही युती अधिकृतपणे घोषित केली जाईल. विशेष म्हणजे या युतीमध्ये काँग्रेस पक्षाचा समावेश नसेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर या युतीमध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा गट मात्र सहभागी होण्याची दाट शक्यता आहे. आपले प्रतिनिधी देवेंद्र कोलटकर या संदर्भात अधिक आपल्याला अपडेट्स देत आहेत. देवेंद्र, अखेर युतीची घोषणा, अधिकृत घोषणा होणार आहे. मुंबईमध्ये ही अधिकृत युती होणारच आहे, मात्र मुंबई व्यतिरिक्त कोणकोणत्या अशा महापालिका आहेत जिथं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र लढणार आहेत?
विनोद सर, आपल्याला माहिती आहे की बदललेल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते तब्बल वीस वर्षानंतर एकत्र आलेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू आणि त्यांचे पक्ष एकत्र निवडणुका लढणार हे निश्चितच आहे. मात्र त्यांची राजकीय युती जी आहे ती जाहीर झालेली नाही. आज निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्यामुळे याच आठवड्यात दोघांच्या राजकीय युतीवरती शिक्कामोर्तब होईल अशा पद्धतीची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मुंबई प्रामुख्याने मुंबईच्या दृष्टीने हा दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र येतात आहे. त्याचसोबत एम एम आर रिजन मधील ज्या महानगरपालिका आहे तर त्या ठिकाणी देखील दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते हातात हात घालून भाजपच्या विरोधात निवडणूक लढताना पाहायला मिळतील. त्यामुळे एकत्र ठाकरे बंधू आलेलेच आहेत आणि त्यांची राजकीय युती जी आहे ती याच आठवड्यात जाहीर होईल अशा पद्धतीची सूत्रांची माहिती आहे.
धन्यवाद देवेंद्र दिलेल्या अपडेट्सबद्दल. अखेर ठाकरे बंधूंची युती या आठवड्यात जाहीर होणार आहे.